नमस्कार शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण krushi pradarshan बारामती येथील भरलेले भविष्यातील आधुनिक शेती कशा प्रकारे असेल ते या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा.
कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे मी फार्म मॅनेजर म्हणून गेली पंचवीस वर्षापासून काम करतो. घरगुती पद्धतीने मोती पालन कसं करता येईल याच्यासाठी एक या ठिकाणी प्रात्यक्षिकावर आधारित एक या ठिकाणी प्रकल्प उभा केलेला आहे. तर शिंपले आवश्यक असतात. तर असे हे शिंपले जे आहेत या आकाराचे बघतो, आतमध्ये शिंपले जे आहेत ते शिंपले आपल्याकडे नदीला किंवा ओढ्याला वगैरे मिळतात किंवा समुद्रातून सुद्धा आपण कलकत्ता ओरिसा तिकडनं मागवू शकतो या शिंपले. आणि शिंपले आणल्यानंतर आता हे बघतोय आपण का ह्या सेटअपमध्ये या ठिकाणी आपण समुद्रातली वाळू भरलेली आहे आणि या ठिकाणी शिंपले सगळे आज या ठिकाणी एवढ्या सेटअपमध्ये साधारणपणे पाचशे शिंपले या ठिकाणी आपण सोडलेले आहेत. आणि सगळे शिंपले ऑपरेट करून म्हणजे याच्यामध्ये जे पार्टिकल्स असतात मोती तयार करायला, गोल मोती, डिझाईन मोती असे ऑपरेट करून टाकलेले आहेत. आणि याच्यावरती हे दोन वर्षाच्या कालावधी या ठिकाणी मोती तयार होत असतात. डिझाईन मोती या तयार झालेले आहेत. असे आता बदाम आकारचा आहे, हे आपण बघतोय की साधारण साईबाबा आकारचा मोती आहे. या ठिकाणी बघतोय आपण तर गणपतीचा मोती तयार झालेला आहे. असे डिझाईन मोती आपण तयार करू शकतो. खेकडा पालन आपण शेतकरी नेहमीच्या पद्धतीने सिमेंट टँक मध्ये करतात. तर कृषक दोन हजार पंचवीस मध्ये व्हर्टिकल बॉक्स फार्मिंग खेकड्यासाठी आणलेले आहे. या ठिकाणी अशा पद्धतीचे बॉक्स आपण त्या ठिकाणी लावलेले आहे. एका बॉक्स मध्ये एकच खेकडा त्या ठिकाणी ठेवणार आहे. सेटअप बघतोय, हा बघतोय शंभर बॉक्सचा सेटअप आहे. या सेटअप मध्ये खेकडा पालनासाठी जे काही आवश्यक गोष्टी आहेत त्यामध्ये महत्वाचं आहे अमोनिया. ठिकाणी जे पाण्याचा पीएच आहे तो साधारणपणे साडेसात ते साडेआठ लागतो. पाण्याचं तापमान जे आहे ते पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस लागतं. पाण्याचं स्टोरेज आहे, या स्टोरेज मधून इथं पाणी आपण या ठिकाणी लिफ्ट केलेलं आहे. इथं एक फिल्टर बसवलेला आहे. फिल्टरच्या मधून पाणी किती प्रेशर झालं याचं प्रेशर मीटर दिलेलं आहे. असं हे पाणी फिल्टर होऊन या ठिकाणी आपण प्रत्येक बॉक्सला पाण्यासाठी इन बसवलेलं आहे, म्हणजे पाणी एक इन आर पाईप बसवलेला आहे. आपण बघतो हे असं पाणी वरून पडतंय, फिल्टर झालेलं पाणी येतं आणि हेच पाणी बॉक्समध्ये राहून पुन्हा जे घाण झाले पाणी ते आउट केलेलं जातं. आउट करताना असे पाईपलाईनीतून हे पाणी जे आहे ते इथं असं बाहेर पडतंय. हेच पाणी पुन्हा फिल्टर होऊन पुन्हा मागं जातं. अशा पद्धतीची ही सिस्टीम. तुम्ही हा प्रकल्प टेरेसवर करू शकता, घरातल्या एखाद्या कोपऱ्यात करू शकता, बाल्कनीत करू शकता. गोड्या पाण्यातील खेकडा जो आहे हा, हा दोनशे ते अडीचशे ग्रॅम पर्यंत जास्तीत जास्त वाढ.
आपण अं, जे बघतोय आपण हे सनफ्लावरचा प्लॉट आहे. तर यात आपण अं, बारा व्हरायटी आपल्याला डिस्प्ले केलेला आहे तिथं.
तर ह्या फक्त डेकोरेशन पर्पजसाठी यूज केल्या जाणाऱ्या व्हरायटी आहेत. तर अं, जी आपण पहिली व्हरायटी बघतोय ही सोंजा व्हरायटी आहे. ही फक्त डेकोरेशन पर्पजसाठी जे बुकेला वगैरे फुलं यूज होतात त्यासाठी यूज केली जाणारी व्हरायटी आहे. तर बुकेसाठी यूज केली जाणारी व्हरायटी आहे. ह्याचं एका एकरमध्ये तेरा हजार रोपं बसतात. त्यानंतर ना एका झाडाला पंधरा ते वीस फुलं एका टायमिंग लागतात. तर अं, पुढे जी व्हरायटी बघतो आपण जे हाईटवाली, मोठ्या हाईटवाली, तर अं, त्याला एका झाडाला कमीत कमी सात ते आठ फुलं लागतात. ते पण फक्त ऑइल सीड नसेल ते फक्त डेकोरेशन पर्पजसाठी यूज केली जाणारी व्हरायटी. मार्केटला आता बघायला गेलं पुणे मार्केटला तर ह्या मार् ह्याला सात ते तीस रुपये आता पुणे मार्केटला दर आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता नवनवीन प्रकारच्या फुलझाडांच्या माहितीसाठी सगळेजण आज इच्छुक आहेत. सगळेजण काहीतरी नवीन शोधासाठी आतमध्ये येत आहेत. तर आम्ही प्रिसिजन ॲग्रोटेक आणि बॅनरी ब्युटी इनसाइड या कंपनीच्या वतीने सनफ्लावरच्या तेरा व्हरायटी आणि तेरा व्हरायटीमध्ये विविध प्रकारच्या नवीन प्रजाती त्याच्यामधून आपण शेती पण करू शकतो आणि इव्हेंटसाठी पण ती फुलं वापरली जातात.
ऑर्डर सीडच्या डेमो प्लॉट मध्ये उभा आहे. इथे फक्त झेंडूचा प्लॉट आहे. झेंडूमध्ये आता ऑर्डर सीडच्या आलेल्या नवनवीन व्हरायटी मार्केटला माहितच आहेत, तर मी तुम्हाला अनेकदा सांगतो. Lemon yellow, Pushpa yellow, dream yellow ह्या तीन व्हरायट्या हायब्रिड पिवळ्यामध्ये अं, पिवळ्या कलरमध्ये मार्केटला चांगल्या चालणाऱ्या ह्या व्हरायटी आहेत. आता टॉपला ह्या व्हरायटींची शेतकरी लेवलला, व्यापारी लेवलला चांगल्या ठिकाणी मागणी आहे. आणि बाकी यश ऑरेंज, प्राईम ऑरेंज, शुभ ऑरेंज, यामध्ये यश ऑरेंज आणि शुभ ऑरेंज ह्या दोन्ही हायब्रिड व्हरायटी आहेत आणि प्राईम ऑरेंज ही कलकत्ता सेगमेंटमध्ये येणारी व्हरायटी आहे. आणि तसं बघायला गेलं तर प्राईम ऑरेंज ही पंचेचाळीस दिवसात चालू होत्या आणि बाकीच्या ज्या शुभ orange, Yash orange, dream yellow, Pushpa yellow, lemon yellow ह्या ज्या व्हरायटी आहेत त्या पन्नास ते पंचावन्न दिवसात चालू होणाऱ्या व्हरायटी आहेत. असं किती जरी दाबलं तरी फुल व्यवस्थितच होणार. परत मार्केटला जाताना तुम्ही ह्यामध्ये पाणी जरी राही, पाऊस जरी मोठ्या प्रमाणात झाला तरी पाणी यात राहू शकत नाही, एवढी कॉम्पॅक्टनेस या फुलाची आहे. आणि याचं कॅलेस बघितलं तर एकदम घट्ट आहे, ज्यामुळे चार दिवस जरी तुम्ही फुल दटवला तरी हे फुल घट्टच राहणार.
हे बघताय ते फसल कंपनीचं ए आय टेक्नॉलॉजीचं एक ॲडवायझरी सिस्टीम म्हणू शकतो आपण, असं एक हे डिव्हाइस आहे. हे डिव्हाइस आपण काय करतोय की जे काही अ, फळभाज्या असतील किंवा किंवा फळपिकं असतील, भाजीपाला पिकं असतील, त्यामध्ये इन्स्टॉल करतोय. हे मशीन काम काय करतं की बेसिकली त्या प्लॉटला पाणी किती द्यायचं आहे, कधी द्यायचं आहे ते सांगतं. त्यानंतर ज्या काही कीड रोग असतील ते याच्या अगोदर सांगतं. कोणती औषधं खतं आपल्याला स्प्रे करायचे ते सांगतं. त्या प्लॉटला कोणतं वॉटर सोल्युबल द्यायचं आहे, कुठल्या स्टेजला द्यायचं आहे ते सांगतं. आणि पुढचा चौदा दिवसाचा हवामान अंदाज आपल्याला ते मोबाईलवरती सांगतं. त्यामध्ये तेरा प्रकारचे सेन्सर्स असतात. त्यामध्ये काही बागेच्या वरती राहतात, काही कॅनोपी लेवलला राहतात, काही जमिनीच्या खाली जातात. जमिनीच्या खाली तीन सेन्सर जातात. त्यामध्ये टेम्परेचरचा एक असतो, दोन मॉइश्चर सेन्सर्स असतात. हे मॉइश्चर सेन्सर आपण पांढऱ्या मुळीमध्ये एक बसवतो, एकदम शेवटच्या मुळीमध्ये एक बसवतो. हे आपल्याला काय सांगतात की त्या पांढऱ्या मुळीमध्ये किती पाणी आहे किंवा खालच्या मुळीमध्ये किती पाणी आहे ते आपल्याला मोबाईलवरती समजतं आणि किती वेळानंतर आपल्याला त्या प्लॉटला पाणी द्यायचं आहे ते हे सेन्सर्स आपल्याला मोबाईलवरती सांगतात. त्यानंतर एक कॅनोपी लेवलला चार ते पाच सेन्सर्स राहतात. त्यामध्ये पानावरील ओलावा असणारा एक सेन्सर राहतो, जर पानावर ओला असेल तर ते किती पर्सेंट मध्ये होते किंवा सकाळी किती वाजता पहाटे पडायला चालू झाली दव पानावर, त्या किती वाजता पान कोरडं झालं, ह्या गोष्टी आपल्याला ते सांगतात. त्यानंतर त्या कॅनोपीमध्ये टेम्परेचर काय आहे, ह्युमिडिटी किती आहे, हवेचा दाब काय आहे किंवा त्या प्लॉटवर सूर्यप्रकाश किती पडतोय, किती लक्स लाईट पडते, ह्या गोष्टी आपल्याला ते मोबाईलवरती सांगतं. त्याच्या माध्यमातून आपल्याला काय समजतं की त्या प्लॉटवर कुठली कीड येणार आहे किंवा कुठला रोग येणार आहे, ते दोन ते तीन दिवस आपल्याला आधी समजतं. त्यानुसार ते मशीन तुम्हाला कुठला स्प्रे घ्यायचा ते आपल्याला मोबाईलवरती सांगतं त्या कीड रोगाचा. त्यानंतर आपण काय करतोय, ह्या मशीनला ए I system मधून एक अ, असा ॲडव्हान्स फीचर आहे की ज्या पिकामध्ये आपण हे मशीन बसवतोय त्या पिकाची कोणती स्टेज सुरू आहे ते ह्या मशीनला समजतं. त्या स्टेजनुसार ह्या सगळ्या ॲडवायझरी जातात. मग ते पाणी असेल किंवा कीड रोग असेल किंवा खत असेल, स्टेज वाईज सगळ्या ह्या मशीन आपल्याला रिकमेंडेशन देत राहतात. आणि हे जे वरचा वेदर पार्ट आहे त्यामध्ये तुम्हाला वाऱ्याची दिशा, वाऱ्याचा वेग, पावसाचं प्रमाण मोजायसाठी रेन गेज, हे तीन गोष्टी आपल्याला पुढच्या चौदा दिवसाचा हवामान अंदाज देतात. आणि हे जे मशीन आहे हे सोलर वरती चालतं, याला बाहेरची इलेक्ट्रिसिटी लागत नाही.
सिजेंटा कंपनीची रिंगल ग्लो व्हेरायटी आहे. तर याचं वैशिष्ट्य असं आहे की ही जर तुम्हाला लावायची असेल तर ही ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या व्हेरायटी ही व्हेरायटी लावू शकता. आणि अ, विशेष म्हणजे या व्हेरायटीचं खासियत अशी आहे की ही पूर्ण झाकून राहते गटा, बघू शकता तुम्ही, आणि व्हाईट निघतो पूर्ण. आणि त्याच्यानंतर टणकपणा याचा एवढा चांगला आहे की खूप अ, असा कॉम्पिट आणि पूर्ण व्हाईट निघतो. आणि त्याच्यानंतर याचं जे वजन आहे एक ते दीड किलोपर्यंत याचं अ, वजन राहतं.
सिंजेंटा की नई वैरायटी आई है जो कलर कॉलीफ्लावर में है। जैसे आप देख सकते हैं इसका कलर कॉम्पैक्टनेस जिसको हम कहते हैं, इसके ठोस पने की वजह से ये मार्केट में उचित दूरी तक जाता है। इसकी मेडिसिनल गुणवत्ता भी है, जैसे कि इसमें हमें मिलता है विटामिन ए, विटामिन सी और एंटीऑक्सीडेंट। कोरोना के समय में हम सब ने देखा है कि विटामिन सी की हमें कितनी ज़रूरत होती है, जो कि हमें इम्यून सिस्टम से लड़ने की शक्ति। ब्रांचिंग अच्छी होने की वजह से कोई भी धूप की प्रकाश की वजह से इसके कर्ड में, जैसे आप देख रहे हैं ये कर्ड फॉर्मेशन है, प्रकाश से इसके कर्ड में कोई भी इफेक्ट नहीं आता।
शेणखतातून जाते, अर्धवट कुजलेलं शेणखत होते, असं कुजलेलं शेण अर्धवट शेणखत आहे. त्याच्यात दिसते पांढरं धागे हे असतं सेल्युलोज, आणि सेल्युलोज खाण्यासाठी हानिकारक बुरशी तुमच्या शेणखतात अस्तित्वात असते. ती ज्यावेळेस तुमच्या जमिनीमध्ये शेणखत जातं त्यावेळेस पूर्णपणे तेच आहे अशी बुरशी मल्टिप्लाय होऊन तुमच्या पिकावरती अटॅक करत असते, त्यामुळे मरीचे सदीचे रोग वाढतात. पण तेच जर हे शेणखत टाकलं तर जमीन कंटिन्युअस तुमची भुसभुशीत राहणार आहे. सॉइल सॉइल भुसभुशीत राहिली म्हणजे हवा खेळत राहिली, हवा खेळत राहिल्यामुळे कोणते हानिकारक बुरशी वाढत नाही, वाढतं ते उपयुक्त बॅक्टेरिया असेल तर उपयुक्त जी सॉइल बायोलॉजी ती वाढते, त्याच्यामुळे तुमचा अपटेक राहतो. व्हाईट रूट डेव्हलपमेंट कंटिन्युअसली होते, अद्रकला लागते ती पांढरी मुळी कंटिन्युअसली चालणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने तुमच्या अद्रकची वाढ खूप चांगल्या पद्धतीने होतं. आणि कंटिन्युअसली ज्यावेळेस कुजलेलं खत जातं त्यावेळेस ते तुमच्या जमिनीमध्ये जो काय अन्न साठा आहे तो पूर्णपणे स्टेप बाय स्टेप, ज्यावेळेस नायट्रोजन पाहिजे त्यावेळेस नाय-, नायट्रोजनच जातो, फॉस्फरस पाहिजे त्यावेळेस फॉस्फरसच जातो, पोटॅश पाहिजे त्यावेळेस पोटॅशच जातो. अशा पद्धतीने ते उचलून देण्याचं काम करतं. आणि सॉइल भुसभुशीत राहणं खूप गरजेचं आहे. जसं की साहेबांच्या जमिनीचं चोपणाकडे वळण गेलेले, का गेलेले तर कंटिन्युअसली पाणी, कंटिन्युअसली केमिकल मारा, कंटिन्युअसली जे काही जाड अवजार वगैरे ट्रॅक्टर फिरणं, त्यामुळे जमिनीमध्ये जे मायक्रोस्पोर्स असतात ते एकमेकाला चिटकून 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 जमीन कॉम्पॅक्ट झालेली, कडक झाली, त्यामुळे तुमच्या जमिनीमध्ये पिकं घेतली.
कडक
आठ साली ऊस असेल तरी एवढ्या हाईटचा राहतो, मी ते बघितलेलं. हा, मग तुम्ही जर हेच जर वरच्या भागात गेला जिथं पाणी नव्हतं आतापर्यंत, दुष्काळी भाग आहे, तिथं आता एखाद्या पिकाला पाणी भेटलं तरी ते पीक तुमचं अगदी आबाळाला टाकायला जातं. का तर त्या पिकामध्ये मापात झालेलं आहे. म्हणजे बघा, आती तिथं माती त्या म्हणीप्रमाणे तिथं झालेलं आहे.
झालं. मग ही असल्यानं जास्त हे खत द्यायची गरज नाही ना.
हा, हे तुम्हाला गेल्यानंतर ना काय होतं मला सांगा, <clears throat> ज्यावेळेस आपण सशक्त प्लांट तयार करतोय, लहान मुलाला आपण एक मला सांगा, आता तुम्हाला जर उद्या एक लिटर दुधाचा चालू केला, खारी खोबरं चालू केलं, तुम्ही पहिल्यांदा बनू शकता का? नाही. ते जर ह्यांना थोडं चालू केलं थोड्या मात्रात बनू शकता, पण ते जर अगदी ह्या लहान मुलाला केलं पाच सहा वर्षाच्या आणि त्याच्यावरती व्यवस्थित संस्कार झाले पहिलवानकीचे, तर तो पहिलवान बनू शकतो.
हो हो
त्याच पद्धतीनं पिकावरती जर संस्कार करायचे असतील, चांगले संस्कार हे लहान टप्प्यात जर झाले तर ते पीक तुम्हाला पुढे चांगल्या आशेचं झाड देत असतात, म्हणजे फळ देत असतात.
हो बरोबर.
त्याच पद्धतीने पिकावरती लहान वयात जर तुम्ही जर शेणखत चांगल्या पद्धतीने गेलं, हे शेणखत गेलं, मला सांगा टोमॅटो लावता, टोमॅटोचं आयुष्य पाच महिने सहा महिने, ऊसाचं आयुष्य तुमचं तुम्ही दीड वर्ष दोन वर्ष काय असेल ते एक वर्षापासून.
एक वर्ष.
मग मला सांगा, ऊसाला जर तुम्ही शेणखत टाकायचं म्हणताय, दहा ट्रॉल्या शेणखत टाकून शंभर टनाचा अवरेज काढाय तुम्ही निघालाय, शंभर टन क्रॉसचं. जर ह्या दहा ट्रॉल्या शेणखत टाकल्या तर पहिलं तुमचं चार महिने हुमणी आणि वाळवी कंट्रोल करण्यातच जाणार आहे, का तर ह्यातून जे काय हानिकारक बुरशा वगैरे मिळणार आहे, तुमचं कोंबाची मुळ मुळी फुटणं म्हणा, अंकुर फुटणं म्हणा, ह्या गोष्टी तुमच्या राहणार बाजूला, आणि तुम्हाला सांद ऊस सांधणे म्हणा, ह्याच गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार. दुसरी महत्वाची गोष्ट, जी अन्नद्रव्य शेणखतातून मिळतात, जसं की दुधातून पूर्ण अन्न मिळतं, त्याच पद्धतीनं शेणखतातून जे अन्नद्रव्य मिळणार आहेत पिकाला, ते तुम्हाला जर हे माती आड गेल्यानंतर, हे रेग्युलर शेणखत ज्यावेळेस माती आड जातं त्यावेळेस नॅचरली कुजण्याची प्रोसेस आहे शंभर ते एकशे वीस दिवसाची, म्हणजे तुमचं पूर्ण अगदी मेन भर मुख्य भर झाल्यानंतर पिकाला मिळायला जाणार. पण तेच जर तुम्ही जर हे शेणखत जर टाकलं तर ह्यातून जेव्हा नॅचरली सॉइल बायोलॉजी पिकाला भेटणार आहे ते तुम्हाला मेंटेन भेटणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, तुमचं व्हाईट रूट डेव्हलपमेंट म्हणा, जमीन भुसभुशीत म्हणा, हानिकारक बुरशांपासून प्रादुर्भाव वाचणार आहे. दुसरी गोष्ट हुमणी वाळूचा प्रादुर्भाव वाचणार आहे तुमचा, आणि पिकाला एक फुटव्यांची संख्या म्हणा, जे काही अन्नद्रव्य भेटणार आहे ते तुम्हाला टाइम टू टाइम भेटणार आहे. त्यामुळे सशक्त प्लांट तयार होणार आहे तुमचं जर शेणखत कुजवून वापरलं तर. आणि पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये पूर्णपणे शेणखत कुजणार आहे तुमचं. बोला दादा, काय म्हणता? काय होतं सर, बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडे काय असते, शेणखत आपण उचलून टाकत असतो, खड्ड्यातून शेणखत घेतो, खड्ड्यात शेणखत असतं.
दोन मिनिट इकडे आणा एक मिनिट थांबा सर, परत रिपीट करा बरं का प्लीज.
पारंपरिक
हो या दोन मिनिटं
सोडले तरी चालतात, नाही सोडले तरी चालतात, काय अडचण नाही.
करा बरं रिपीट सर.
एक मिनिट, हा ओके ठीक आहे. रेग्युलर शेतकऱ्यांची पारंपरिक पद्धतीने आपण ज्यावेळेस शेणखत उचलतो खड्ड्यातून शेणखत, बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडे खड्ड्यात शेणखत असतं, खड्ड्यात शेणखत असतं त्यावेळेस बघा शेतकऱ्यांची समजूत आहे, ज्यावेळेस शेणखत ते उचलत असतात त्यावेळेस त्यामध्ये वास भरपूर येत असतो. शेतकऱ्यांना वाटतं की वास येतोय म्हणजे शेणखत माझं चांगले. एक साधी गोष्ट आहे सर, कुजणं आणि सडणं ह्या दोन्ही लांब टोकाच्या बाजू आहेत. ज्यावेळेस कोणतीही गोष्ट उग्र वास मारत असते, घाण वास मारत असते, त्यावेळेस ते कुजत नसते तर ते कुजलेले नसते तर ते सडत असते, कारण त्याच्यामध्ये हानिकारक बुरशांचा प्रादुर्भाव भरपूर प्रमाणात असतो, त्यामुळे ते सडत असते, त्यामुळे ते हानिकारक बुरशा असतात. ते सेम पद्धतीने आपण शेतकऱ्यांना वाटतं की ते भरपूर चांगलं कुजलेलं आहे, पण ते हानिकारक बुरशा आपण आपल्या शेतात घेऊन चाललेलो असतो शेतामध्ये. ज्यावेळेस ते शेतात टाकतो आपण त्यावेळेस ते पिकाला सगळ्या पहिल्या टप्प्यात ज्यावेळेस आपल्याला चांगलं खाद्य भेटणं गरजेचं आहे सशक्त प्लांट करण्यासाठी, प्लांट तयार करण्यासाठी, ते न भेटता हानिकारक बुरशा, वाळवी, हुमणी यांचा प्रादुर्भाव भरपूर प्रमाणात आपल्या शेतात वाढत असतो हे शेणखत टाकल्यानंतर. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जे शेणखतातून उपयुक्त भेटणार आहे ते तुम्हाला भेटायला शंभर ते एकशे वीस दिवसानंतर न कुजण्याची प्रोसेस चालू होती सर नॅचरली, माती आड गेल्यानंतर. मग ते तुम्हाला जर तुम्ही आशेनं टाकता तर ते त्या टप्प्यात भेटत नाही, ते त्या पिकाचं निम्म आयुष्य किंवा अख्खं आयुष्य गेल्यानंतर भेटतं. म्हणजे एकतर ते जर तुम्ही व्हेजिटेबल वगैरे क्रॉपिंग पॅटर्न करत असाल तर ते तुम्हाला त्याच्या नेक्स्ट प्लांटमध्ये भेटतं, त्या क्रॉपिंग पॅटर्नला भेटतच नाही. ऊसात वगैरे निम्म्या आयुष्याच्या नंतर भेटतं. हे असं साधं कच्चं टाकल्यानंतर. पण ह्याच शेणखतावरती खड्ड्यातून बाहेर काढायचंय, एक ते दोन ते अडीच फुटाचा किंवा तीन फुटाचा हाईटचा लेअर मारायचा आहे, ते उन्हात असू द्या सावलीत असू द्या काहीच अडचण नाही. त्याच्यानंतर त्याच्यावरती पूर्णपणे दोन किलो गोधन दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचे. एक टन शेणखतासाठी तुम्हाला दोन किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून, समजा एखाद्याकडे दोन चाकी एक ट्रॉली शेणखत आहे, दोन चाकी ट्रॉली तुमची दोन ते सव्वा दोन टन भरते, त्याच्यामध्ये तुम्हाला चार ते पाच किलो गोधन चारशे पाचशे लिटर बॅलरमध्ये मिक्स करायचंय आणि ते पूर्णपणे शेणखत तुम्ही गोधनच्या पाण्याने भिजवून घ्यायचंय, त्याच्यामध्ये गोधनचं पाणी मुरवायचंय. त्याच्यानंतर काय करायचंय सर, अगदी पाला पाचोळ्यानं ते पूर्णपणे गोधनचा डेपो, शेणखताचा डेपो पाला पाचोळ्यानं झाकून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही प्लास्टिकचा कागद टाकाल तेवढं तुमचं कॉम्पॅक्टनेस, कडकपणा वाढणार, हीट रिलीज होत आणि पुन्हा आतमध्ये बसते. त्याच्यामुळे पाला पाचोळा टाकला तर आतमध्ये गारवा राहतो, हीट नको असलेले घटक उडून जातात. त्याच्यामुळे फायदा हा होतो की तुमचं पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये पूर्णपणे असं भुसभुशीत शेणखत तयार होतं. विसाव्या दिवशी हलकं पाणी मारायचं, तिथून पुढे पालापाचोळा काढून तुम्ही कधीही वापरू शकता. रेग्युलर शेणखतापेक्षा पाचशे ते पाच हजार पटीने बॅक्टेरियल काउंट तुम्हाला वाढवून भेटतो. दुसरा प्लस पॉईंट, जे हे शेणखत तुम्ही तीन ट्रॉल्या टाकताय तर हे कुजवलेलं शेणखत गोधन कुजवलेलं गोधन पाच शेणखत तुम्ही एक ट्रॉली टाकले तरी तुमच्या तीन ट्रॉलीच्या बरोबर होतं. म्हणजेच काय, काही शेतकऱ्यांना सवय असते किंवा काही शेतकऱ्यांचा एक फॉर्म्युला ठरलेला असतो की मी दहा ट्रॉल्या ह्या ह्या पिकासाठी मी कायम दहा ट्रॉल्या टाकत आलो, मी दहा ट्रॉल्या टाकणार. आम्ही छाती ठोकपणे सांगतो, तुम्ही दहा ट्रॉल्या टाकताय तर त्याऐवजी तुम्ही पाच ते सहा ट्रॉल्या खरेदी करा, त्याच्यावरती ट्रीटमेंट करा आणि ते शेणखत तुम्ही वापरा. आज टाकलं की पिकाला लागू पडणार आहे. इथं तुमचा किती लॉस होतो ते तुम्हाला दाखवलं. आता तुमच्या नंतर हे टाकलं की तुम्हाला वाळवी हुमणीचा सुद्धा प्रादुर्भाव, नुसता प्रादुर्भावच नाही तर पिकामध्ये कंट्रोल करायला वेगळा खर्च तुमचा केमिकलचा, कीटकनाशकांचा, बुरशीनाशकांचा वगैरे, हे पूर्णपणे आटोक्यात सर तिथे येतं.
हे मिक्स केल्यानंतर किती दिवस ठेवायचं का डायरेक्ट हे तुमचं
पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये. त्याच्यानंतर न मॉइश्चर मेंटेन ठेवता आले, तुम्ही फक्त कंटिन्यू दहा दिवसानं पंधरा दिवसानं पाणी मारत राहा, तुमचं ते मात्रा तेवढी राहणार आहे. मॉइश्चर गेले म्हणजे सुकलं पूर्णपणे असं झालं, कोणती गोष्ट त्याचे मॉइश्चर नसेल तर ते अशा पद्धतीने पुन्हा राहणार. हा शेणखतातच
बेड तयार करायचं.
प्राइस काय?
हे बॅग दोन किलो सहाशे रुपयाला बसतं सर. आपल्या जवळच्या कोणत्याही कृषी सेवा केंद्रात तुम्हाला भेटून जाईल दोन किलो सहाशे रुपयाला. दुसरी गोष्ट, पंधरा किलोची बॅग येते, ती अडतीसशे रुपयाला येते. फक्त नाव नंबर द्या आणि लिटरेचर घेऊन जावा सर.
काय काय
ह्याच्यामध्ये गोदन हे दोन किलो एक टन शेणखतासाठी, म्हणजे एक ट्रॉली असेल दोन चाकी तर त्यासाठी तुम्हाला चार ते पाच किलो वापरायचे फक्त. दोन किलो एका ट्रॉलीला चार ते पाच किलो. एक ट्रॉली तुमची दीड ते सव्वा दोन टनाचं शेणखत बसतं क्वालिटीवरती. असं मुक्त गोट्यातलं असेल तर दीड टन पावणे दोन टन भरतं, खड्ड्यातलं असेल तर सव्वा दोन टनाच्या वरती जातं. मग त्यासाठी एका टनाला दोन किलो या हिशोबाने तुम्हाला दोन चाकी ट्रॉलीसाठी चार ते पाच किलो शेणखत वापरणं गरजेचं आहे. गोधन सॉरी.
नमस्कार. अ, सगळ्यात प्रथम कृषकमध्ये आलेल्या सर्वांचं अ, स्वागत. इथे आपला कृषकमध्ये ॲग्रोस्टारचे अ, दोन प्लॉट आहेत. याच्यामध्ये आपण इथे बघू शकतात की ॲग्रोस्टारचा कॉटन आहे. इथे आपले दोन वाण लागलेले आहेत. एक हा शिवांश आणि इकडे साईडला जर बघितला तर पर्ल आहे. तर या दोन्ही वाणांचं जे वैशिष्ट्य सांगायचं झालं तर अ, हा जो शिवांश हा जो वाण आहे हा ॲग्रोस्टारचा एकदम दमदार वाण आहे. ज्यांच्याकडे अ, जी जमीन मध्यम ते भारी जमीन आहे त्यांच्यासाठी हा अतिशय चांगला अ, वाण आहे. ज्यां ज्या शेतकऱ्यांना दुसरा पीक घ्यायचा आहे, म्हणजे रब्बीमध्ये दुसरं सेकंड पीक घ्यायचं असेल, त्यांच्यासाठी हे वाण अतिशय चांगलं आहे. या वाणाचे जर वैशिष्ट्य तुम्ही जर बघितले तर याला साधारण चार ते पाच फळफांद्या येतात. इथे खाली बघू शकता, चार ते पाच फळफांद्या येतात. त्यामुळे फळफांद्या जास्त असल्यामुळे यांना नंबर ऑफ बॉल्स हे जास्त येतात. नंबर ऑफ बॉल जास्त असल्यामुळे याचा उत्पन्नामध्ये वाढ वाढ होते. साधारण आता जर याच्यावर बघितलं तर शंभर ते एकशे वीस बोंड तुम्हाला आता याच्यात दिसतील. आणि अ, आपल्या ह्या वाणाचं अजून वैशिष्ट्य म्हणजे जनरली शेतकऱ्यांना प्रॉब्लेम काय येतो की जेव्हा हार्वेस्टिंगला येतं त्यावेळेस बोंड म्हणजे पिकिंग करताना लेबरला प्रॉब्लेम येतो. तर हे आपले हे जे बोंड आहेत ही पूर्ण उमलतात, त्यामुळे अ, वेचणीस अत्यंत हा सोपा हा असा वाण आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही असं आहे की जेवढा याचा तुम्ही अंतर जास्त ठेवाल तेवढा हा वाण चांगला आहे. साधारण याच्यामध्ये पाच बाय दोन किंवा अ, चार बाय दीड या अंतरावर तुम्ही लागवड करू शकता. आता आपण दुसऱ्या वाणाबद्दल माहिती घेऊ. हा आता आपला हा जो वाण आहे हा पर्ल आहे. हा पर्ल अ, ज्यांच्याकडे हाय मॅनेजमेंट हाय मॅनेजमेंट शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय चांगला वाण आहे. याचा जर अ, अ, याचं जर हे तुम्ही जर खासियत जर बघितली तर याचा जो हे बघा फळफांद्यांपासून याच्या नंबर ऑफ आता याच्यामध्ये अंतर जर बघितलं तर चार बोटांचं अंतर आहे आणि पात्यांची संख्या अ, काय म्हणतात फा फांद्यांची संख्या जास्त आहे. फांद्यांची संख्या जास्त असल्यामुळे याच्यामध्ये पण नंबर ऑफ ज्या फ्रूट ब्रांचेस या जास्त येतात, त्यामुळे याच्यावर बॉल बेअरिंग कॅपॅसिटी ही जास्त आहे. आणि हे झाड पसरट नाहीये. जर तुम्ही क्लोज स्पेसिंगला जरी लावलं तर हे उभट वाढत असल्यामुळे याच्यामध्ये तुमचे नंबर ऑफ प्लांट जास्त बसतात आणि तुमचं उत्पन्न चांगलं येतं. आता याचा जर बॉल जर बघितला, बॉल साईज जर बघितले तर खालून पासून तर वरपर्यंत एक साईज बॉल आहेत आणि बोंडांची जी साईज ही पण मोठी आहे. साधारण ह्या यांच्या बोंडाची जे वजन आहे ते साधारण साडेसहा ते साडेसात ग्रॅम पर्यंत बोंडाचं वजन येतं.